श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, kalpataru daily vlogs मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की केसांचे फाटे का फुटतात आणि आपण काय केलं पाहिजे आणि घरच्या घरीच मी तुम्हाला सांगेन की केसांचे फाटे आपण कशा पद्धतीने काढू शकतो. तर केसांचे फाटे फुटणे म्हणजे काय, तर केस खालून दोन भागात विभागले जातात, त्याला केसांचे फाटे फुटणे असे म्हणतात. तर या गोष्टीकडे सहसा कोणी लक्ष देत नाहीत, तर तसं न करता आपण केसांचे फाटे आहेत ना ते वरचेवर काढून घेत राहायला पाहिजे. याच्यामुळे काय होतं ना, केस आपले वाढणं सुद्धा थांबतात, केसांची वाढ तिथंच थांबते. जे केस असतात ना फाटे फुटलेले, तर ते केस तिथंच थांबतात. तर फाटे फुटल्यामुळे तर असं करू नका, तुम्ही केसांचे फाटे आहेत ना ते वरचेवर काढून घेत राहा. होतात तर आपण डोक्यावरून सतत आंघोळ करत असतो बघा, तर दररोज आपण डोक्यावरून आंघोळ करायचं नाही, केसांना शॅम्पू करायचं नाही. आणि शॅम्पू करण्याची सुद्धा एक पद्धत असते, तर तो व्हिडिओ मी तुम्हाला आणखीन किंवा तर दाखवेनच. तर आठवड्यातून 2 किंवा 3च वेळा आपण डोक्यावरून आंघोळ केली पाहिजे, डोक्यांना शॅम्पूने वॉश केलं पाहिजे डोकं आपलं. याच्याने सुद्धा आपल्या केसांमध्ये स्प्लिटन्स होऊ शकतात. तर या गोष्टीकडे तुम्ही नक्की लक्ष द्या. काही काही लोक या गोष्टींकडे लक्ष देत नाही, त्याच्यामुळे सुद्धा त्यांचे केस वाढत नाही आहेत. तर वरचेवर केस कटिंग करून घेणे, महिन्यातून 2 ते 3 वेळा आपले केस कटिंग केलेच पाहिजे. थोडे जास्त कट करायचे नाही, एकदम थोडे थोडे केस असतात ना ते आपण कट करत राहिला पाहिजे, याने सुद्धा आपले केस वाढू शकतात. नंतर जे केसांना आपण ऑइल करत नाही तर तसं नका करू, तर ऑइल आपण केसांना केलंच पाहिजे. जसं आपल्या शरीराला पाणी आणि अन्न आहार जसं उपयुक्त आहे आपल्या शरीराच्या वाढीसाठी, तसंच आपल्या केसांचं सुद्धा असतं. तर खायला अन्न लागतं, पाणी लागतं, तसं आपल्या केसांना सुद्धा केसांच्या वाढीसाठी सुद्धा आपल्याला ऑइल पाहिजेच पाहिजे असतं. म्हणून सर्वांनी ऑइल हे केलंच पाहिजे. एक व्हिडिओ बनवलेला आहे बघा, ऑइल कशा पद्धतीने करायचा आणि ते कशा पद्धतीने लावायचं, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मी तुम्हाला देईन, तिथून सुद्धा तुम्ही बघू शकता ऑइल कशा पद्धतीने करायचं आणि ऑइल करण्याचे फायदे कोणकोणते आहेत. तर ऑइल हे प्रत्येकाने केलंच पाहिजे. त्याने काय होतं ना, ते ड्राय होतं, आपलं स्कॅल्पला सुद्धा त्याच्यामुळे हानी होऊ शकते आणि केसामध्ये कोंडा पण होऊ शकतो, डॅन्ड्रफ होऊ शकतो त्याच्यामुळे, आणि स्प्लिटन्स सुद्धा होऊ शकतात. कारण केस आपले ड्राय होतात ना, शॅम्पू करून ड्राय होतात केस, तर ते आपण ऑइल केल्यामुळे आपले केस स्मूथ होतात आणि स्प्लिटन्स पण होऊ शकत नाही. केसामध्ये जी शाईन असते ना, नॅचरल शाईन असते, केसामध्ये जे नॅचरल पद्धतीने ऑइल आलेलं असतं बघा आपल्या, तर ते सुद्धा निघून जातं. त्याच्यामुळे डेली केसांना शॅम्पू सुद्धा करू नका तुम्ही, याच्याने केसांची शाईन सुद्धा निघून जाते आपल्या. कोणाची तरी हेल्प घेऊन सुद्धा तुम्ही केसांचे फाटे सुद्धा तुम्ही काढू शकता आणि त्याच्याने आपल्या केसांची वाढ सुद्धा वाढते. तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. चला तर मी तुम्हाला दाखवते केसांचे फाटे. सर्वात आधी आपण केसांचे सेक्शन काढतो.
व्यवस्थित केस असतात ते विंचरायचे, कोंब करायचं त्यांना चांगलं. देऊन घ्यायचं केसांना. हे बघा, तुम्ही किंवा तुम्हाला हेल्प करायला आणखीन दोघी तिघी तुमचे फ्रेंड्स असतील किंवा मम्मी वगैरे असेल तर त्यांना तुम्ही सांगा असं करायला. जेव्हा तुम्हाला टाइम भेटेल ना तेव्हा तुम्ही असं करू शकता. हे बघा, आपले केस आहेत ना छोटे छोटे, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत आहेत की नाही मला माहित नाही, पण इथं आले बघा हे केस छोटे छोटे बाहेर येतातच ते. असं ट्विस्ट केलं ना तर फाटे फुटलेले केस आहेत ना तेच तेवढे बाहेर येतात. आणि हे कसं करायचं ते पुढे मी दाखवते, जर आलेच नाही तर. हे बघा, आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की घरच्या घरीच जो डॅन्ड्रफ असतो ना तर कसा घालवायचा, तर तो मी व्हिडिओ बनवेन. काही लागणार नाही बाकी. हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात ना केसामध्ये डॅन्ड्रफ होतो आपल्या. हे अजून एवढे माझे आहेत ट्विस्ट करायचे करून घेतले आहे. म्हणजे आज आणखीन थोडे केस आहेत करायचे, पण खूप टाइम लागत आहे, त्याच्यामुळे मी असंच तुम्हाला दाखवते एवढंच करून. कारण की असं आता कसं झालं ना माझं तसं पण होतं, कारण ते सोडायचं नाही, नाहीतर आपण आपल्याला आणखीन परत काम लागतं ते असं ट्विस्ट करायला, कारण हेच करायला ना खूप टाइम जातो. आणि टाईटली असं हे ट्विस्ट करत करत जायचं, जेणेकरून जे स्प्लिट एंड्स असतात ना ते बाहेर येतात. एकेकांच्या बघा खूपच असतात, खूप म्हणजे खूप असतात, तर त्यांच्या केसांची वाढ होत नाही. असं हे आपण काढून घेतलं ना तर केसांची वाढ पण खूप छान होते. हे बघा, आता आपले केस आहेत ना ते बाहेर आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. करून बघा तुम्ही, म्हणजे कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसणार नाही, तुम्ही करून बघा तुम्हाला दिसतीलच. हे बघा, हे आलेत, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही पण मला इथे दिसत आहेत. हे बघा, आता हे केस आहेत ना ते बाहेर आलेत. मी यांना असं करून घेते, म्हणजे जेवढे पण केस असतील ना स्प्लिट एंड्स वाले दोमो हे बाल, तर ते आपले बाहेर आलेले आहेत बघा इथं. यांना मी असं कात्रीच्या साहाय्याने असं करून घेते. हे बघा असं.
असं तर मला अशी करून सवय झालेली आहे. तुम्ही असं करायला जाऊ नका, कारण तुम्हाला प्रॅक्टिस नाही आहे सध्या. त्याच्यामुळे तुम्ही एक एकच दोन दोन असे केस घेऊन तुम्ही कट करू शकता, कारण इथं जर मध्ये जर चुकून जर असा कट लागला ना असा, तर आपले एवढे केस गेले, एवढे केस गेले आपले. म्हणून सावकाश करा व्यवस्थित असं. हे बघा असं इथं साईडला लागलं तर कट आपले केस कट होतात, त्यामुळे असं करा, असं करायला जाऊ नका, कारण मला आता सवय झालेली आहे. असं करा तुम्ही. मी सगळे केस काढलेले आहेत इकडचे. दाखवलं. अशा पद्धतीने तुम्ही घरीच तुम्ही काढू शकता स्प्लिट. हे ट्विस्ट करून झाल्यानंतर सुद्धा आपण याला सोडायला पाहिजे असं हळूवारपणे, कारण डायरेक्ट जर कोंब करतो म्हटला तर ते केस एकमेकांना गुंततात आणि केस असे कोंब करताना असं कोंब असताना तो अडकून बसतो आपला. त्याने व्यवस्थित करा तुम्ही बघून. तर तुमच्या हेल्पिंगला कोणी असेल ना तर लवकर होतील तुमचे. माझ्याकडं कोणी हेल्पला नाही, मी स्वतःच स्वतःच करते. जर माझे मागचे केस असतात ना तर ते सुद्धा मी असं करते ट्विस्ट आणि समोर घेऊन येते. समोर घेऊन आल्यानंतर जसं मी मेहंदी लावली ना तसं तशा पद्धतीने मी असं समोर घेऊन त्यांना पाठीमागच्या केसांना समोर घेऊन असं असं ट्रिम करते असं. आणि याच्यानं हे तुम्ही करून बघा, तुमच्या केसामध्ये नक्कीच फरक पडेल. केसांची वाढ होते यानं, केस शाईन करतात आपले. तर आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ सुद्धा माझे बघत राहा. केसांच्या रिलेटेड आणि ब्युटी रिलेटेड मी तुम्हाला सांगेनच थोडे व्हिडिओमध्ये. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत thank you, bye.